यशोदा हॉस्पिटल हायटेक सिटी येथे रक्ताच्या कर्करोगावर यशस्वी उपचार हैदराबाद येथील हायटेक सिटीमधील यशोदा ये हॉस्पिटल येथे जीवघेणा रक्त कर्करोगावर मात करणारे नांदेड येथे प्रसिद्ध स्थानिक डॉक्टर सुनील वाघमारे यांच्यावर अस्थिमज्जा प्रत्यारोपणानंतर गेल्या पाच वर्षापासून सर्वसामान्य जीवन व्यतीत करत आहेत या संदर्भात हायटेक सिटी यशोदा हॉस्पिटलचे प्रसिद्ध वरिष्ठ रक्तज्ञ आणि अस्थिमज्जाचे तज्ज्ञ डॉक्टर गणेश जयशेटवार यांनी आयोजित केल्या पत्रकार परिषद ही माहिती दिली डॉक्टर गणेश जयशेटवार यांनी रक्तविज्ञान आणि स्टोमा असेल प्रत्यारोपणात वीस वर्षांहून अधिक कार्यकाळात जे गुणात्मक कामगिरी पार पाडली आहे नमस्कार मी डॉक्टर गणेश जयशेटवार सीनियर हेमाटलॉजिस्ट आणि वन रो ट्रान्सप्लांट तज्ञ यशोदा हॉस्पिटल हायटेक सिटी हैदराबाद मधून आलेला आहे आज जागतिक कर्करोग मास या निमित्त आपण आज नांदेडमध्ये पत्रकार बत्र परिषद आयोजित करण्यात आली होती रक्ताचे विविध प्रकारचे आजार असो रक्ताचे कर्करोग असो रक्ताचे प्राणघातक आजार जसे आपल्या डिसऑर्डर ब्लड कॅन्सर युकेमिया लिम्फोमा मायलोमा या सर्व आजारांवरती आज आजच्या घडीला अत्यंत प्रभावी आणि खूप हायली सक्सेसफुल म्हणजे नव्वद पंच्याण्णव टक्के क्युअर असलेले विविध चिकित्सा पद्धती अवेलेबल आहेत बोलनॅरो ट्रान्सप्लांट इम्युनोथेरपी टार्गेटेड थेरपी कन्व्हेन्शनल म्हणजे जुनी किमोथेरपी या सगळ्या चिकित्सा पद्धतीद्वारा रक्त रक्ताचे विविध आजार किंवा रक्ताचे कर्करोग हे पूर्णपणे ठीक होण्याची शक्यता नव्वद ते पंच्याण्णव टक्के आहे सो ब्लड कॅन्सर इज नॉट द एंड ऑफ द रोड आय विल से इट इज द बिगिनिंग ऑफ अ न्यू जर्नी विथ अ न्यू पर्सपेक्टिव हा एक ब्लड कॅन्सर सर हायली क्युरेबल ब्लड डिसऑर्डर सर हायली क्युरेबल रक्ताचे आजार पूर्णपणे बरे होतात रक्ताचे कॅन्सर पूर्णपणे बरे होतात बोनेरो ट्रान्सप्लांटची शक्य सक्सेस होण्याची शक्यता नव्वद टक्क्यापेक्षा जास्त असते हा पॉझिटिव्ह मॅसेज आपल्या पत्रकार बंधूद्वारे जनसामान्यापर्यंत म्हणजे मी नांदेड जिल्ह्याचा नांदेड येथे धर्माबाद येथे धर्माबादचा रहिवाशी आहे आणि माझ्या मराठवाड्याच्या सर्व जनसामान्यांपर्यंत ही पॉझिटिव्ह मॅसेज हा पॉझिटिव्ह धडा uh, आपण सर्वांपर्यंत पोहोचवावा हे आपल्या सर्वांना विनंती एएमएल हा रक्तातला सर्वात घातक कर्करोग आहे आणि नव्वद टक्के एएमएल ह्या आजारावर बोनमेरो ट्रान्सप्लांट ह्या चिकित्सा पद्धतीद्वारा क्युअर होण्याची शक्यता नव्वद ते पंच्याण्णव टक्के